मोडली. हे बघा एवढी रंगली. हॅलो फ्रेंड्स, तर कसे आहात तुम्ही? I hope सगळेजण खूप चांगले असताल. तर स्वागत आहे तुमचं माझ्या न्यू व्हिडिओमध्ये. तर आता इथं शॉर्ट व्हिडिओ बनवायचं चालू आहे. अनुष्का नग नग म्हणत आहे. हे बघा कशी करत आहे माकड माकड सारखं.
बघत आहे का?
झालं तुम्हाला झालं
मी आतापर्यंत व्हिडिओ चालूच केली.
तुम्हाला झालं. मग हिनं म्हणते आणि बाकीचे नऊ महिने का करलेस? बाकीचे नऊ महिने. मग हिनं म्हणते हिनं म्हणते बाकीचे नऊ महिने. म्हणजे अगं दीदी मला कसं माहीत बाकीचे नऊ महिने तर मम्मीच्या पोटात होते.
बाकीच्या नऊ महिने नऊ महिने पोटात आहे.
आता तर म्हणलीस त्या माझ्या मम्मी पोटात होते. म्हणजे इकडे हा चल हा प्रॅक्टिस हा प्रॅक्टिस विचार जरा नीट विचार का नीट विचार नीट नीट विचार.
मा मा ए, तिकडे गेलं.
हा हा
तिकडे मी बोलणार व्हिडिओ.
अनन्या,
बेल नाही तू. अगं एवढी ऍक्टिंग करण्याची बेल तुला भेटे. हा चल म्हण चल म्हण म्हण म्हण.
अनन्या बारा महिन्याची बारा नावं सांग.
जानेवारी, फेब्रुवारी, मार्च.
हा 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 जानेवारी फेब्रुवारी मार्च म्हण.
हम्म. म्हणजे की जानेवारी, February,
आली तर म्हण. हा two three start.
तिनं ना तिनं असं म्हणल्यावर बारा महिने मम्मीच्या पोटात नाही.
One two three start.
Ananya बारा महिन्याची बारा नावं सांग.
Eight hundred
अरे आता जरा लांब पकड की जरा मग मग एवढं पुढे नाही का?
flash मारायला.
जानेवारी, फेब्रुवारी, मार्च.
One two three one two three start.
हा बरोबर. Ananya बारा महिन्याची बारा नावं सांग.
जानेवारी, फेब्रुवारी, मार्च.
हा कोण म्हणणार रे बाळा? मग कॅमेरा फ्रेश तुम्हाला म्हणून टाकली सगळं तर शॉपमध्ये
तर इथं ह्यांनी अजून एकदा ते व्हिडिओ बनवणार आहेत. आता मी आणि माझी दीदी आम्ही दोघी जण जात होतो दुकानला. तर आता आम्ही जात आहोत घरी. जरा हस की जरा.
दिसत नाही आपल्याला.
काय काढायलीस?
मी असले ट्रायंगल काढत बसले. असले आकाराचे असतात ना, असले काढले.
दाखवा काय काढायलीस?
हे बघ,
काय म्हणते अनन्या ह्याला?
ट्रायंगल.
सर्कल म्हणते. दा
ट्रायंगल हिला म्हणते ते.
पिक्चर कोणता लागला बरी?
मी काय ती इंग्लिश का पिक्चर लागला आहे.
भूत भुलैया. तर मी आता मेहंदी काढते आहे. कमेंट मध्ये नक्की सांगा कशी आहे मेहंदीची डिझाईन. अनुष्का इथे भांडे घासत आहे. हळूहळू अनुष्का, ओढापटू नको. बघू जरा तोंड. काय लावलीची अँटीना बुवा काय घातली त्या?
घास घास भांडे. मी जे मेहंदी काढले होते ते आता मी मोडले आणि हे बघा एवढे रंगले. काय पण देतेस बघ, तू पागल आहेस का काय?
मेहंदीचा वर.
मेहंदीचा गोळा पायाला
तू पण काढलीस का मेहंदी? दाखव दाखव भूताची मेहंदी, भूताची मेहंदी.
अरे ते जाते.
कसलं छान लिपलं, हा मला पाहिजे.
जर तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर भेटू तर अशाच अनेक व्हिडिओ में. तोपर्यंतसाठी बाय आणि गुड नाईट फ्रेंड्स.